तर राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे लोक? I hope की चांगले असाल. तर आज आपण चाललेलो आहे ड्रेस आणायला, म्हणजे शर्ट आणायचे होते. तर जाऊया चला, मी, रोहित भाई आणि पप्पा. हे बघा गाईज वातावरण.
गुंडा गुंडा दिसलेला आहे इथं.
तर गाईज फायनली घेतलेलं आहे शर्ट मी आणि आता रोहित भैया घेते. गुंडा नंबर 2. तर गाईज हे मेकरचं मार्केट.
काजू बदाम घ्यायला.
हां.
तर गाईज ब्लॉगच्या पैशान काजू बदाम घ्यायलो, कसं दाखवतो तुम्हाला.
इथं नाहीच आहे गाईज, काय घेता. तर गाईज आलेलो आहे आता दुसऱ्या दुकानात, इथं घेऊया. आता घेऊयात पपई. काजू बदाम घेतलेच नाही गाईज, काऊन की व्लॉगचे पैसे घेत नाही. हे बघा त्या झाडांवर वटबाबुळी बघा गाईज किती आहेत. Guru man is back guys. काय झालं रे, काय आलं? हा लाजायला तू सांगायला. इकडं बघा गाईज आणि आता इकडं बघा, हे का आहे असं वाटतंय अंधार झाला, दिन में भी रात हो गई. काय काय दाखवायचं?
एक डायलॉग मार मग.
पुष्पा पुष्पा
पुष्पा कर मग. पुष्पा पुष्पा कर ना.
कर ना.
कर पुष्पा पुष्पा.
तो गाईस आपल्याजवळ लाईट आहे, बघू शकता. आता पावर दाखवू का? ओम भागो दही ओम भागो भागो जादू. हे बघा गाईस जादू कोणी करू शकते अशी तर कमेंट करा, करून दाखवा. पाऊस येत आहे थोडा थोडा, आता येऊ शकते. हे बघा थोडा तर आलेला आहे, अजून येईल. हे बघा गाईज मांजर आणि तिचे पिल्ले 4.
बोलत नाही का ती?
जो.